श्री क्षेत्र जत अत्यंत जागृत आणि नवसाला पावणारी श्री मायाक्का देवी श्री भाग्यवंती देवी देवस्थान जत.
नमस्कार, मी मेघा जगताप. BBM न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
क्षणिक सुवर्णाचा मोह न आवरल्याने श्रीहरीची राणी देवी सीतामातेला अनेक संकटांना सामोरे जावे लागले आहे. त्यामुळे कोणत्याही गोष्टींचा मोह न करता ईश्वर चिंतनात जास्तीत जास्त वेळ घालवून परमेश्वर प्राप्ती करावी असे प्रतिपादन ह भ प श्री मोहन काका पाटील महाराज घोटीकर यांनी कीर्तनातून केले. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या एकशे सत्तेचाळीसव्या पुण्यतिथीनिमित्त ह भ प श्री मोहन पाटील महाराज व बालकीर्तनकार ह भ प राजनंदिनी पवार म्हणजेच ज्ञानाई गुरुकुल शिक्षण संस्था आळंदी यांच्या कीर्तनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. श्री स्वामी समर्थ चॅरिटेबल ट्रस्ट जत यांच्या वतीने श्री स्वामी समर्थ महाराजांच्या एकशे सत्तेचाळीसव्या पुण्यतिथीनिमित्त आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमात ते बोलत होते. श्री स्वामी समर्थ चॅरिटेबल ट्रस्ट जत यांच्यामार्फत दरवर्षी श्री स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येते. यावर्षी हे उत्सव साजरे होण्याचे विसावे वर्ष आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त शनिवारी पहाटे श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्तीस अभ्यंग स्नान घालून अभिषेक करण्यात आला. त्यानंतर स्वामींना वस्त्र परिधान करून त्यांची विधिवत पूजा करण्यात आली आणि त्यानंतर आरतीही झाली. त्यानंतर रामपूर येथील श्री वीरशैव भजनी मंडळ यांचा भजनाचा कार्यक्रम संपन्न झाला. श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त संपूर्ण मंदिरात विविध फुलांनी भव्य अशी सजावट करण्यात आली होती. श्री स्वामी समर्थांच्या गाभाऱ्याचीही सुंदर अशा फुलांनी सजावट झाली होती. मंदिर परिसरात भव्य असा मंडप घातला होता व मंदिरावर आकर्षक अशी विद्युत रोषणाईही करण्यात आली होती. आज सकाळपासूनच श्री स्वामी समर्थ महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त श्री स्वामींचे दर्शन घेण्यासाठी स्वामी भक्तांनी मंदिरात अलोट गर्दी केली होती. भाविक भक्त रांगेतून येऊन श्री स्वामी समर्थ महाराजांचे दर्शन घेत होते. श्री स्वामी समर्थ महाराजांची ध्वनिक्षेपकावर वाजणाऱ्या गाण्यांमुळे हा परिसर अगदी भक्तिमय होऊन गेला होता. यावेळी कीर्तन करताना ह भ प श्री मोहन पाटील महाराज पुढे म्हणाले, सुरुवातीला ज्या गोष्टी कठीण वाटतात त्यांचा शेवट नेहमी गोडच होतो. समुद्र मंथनावेळी प्रथम अत्यंत जहाल विष बाहेर आले. त्यावेळी दानवांनी देवांना विनंती केली की हे विष तुम्ही घ्या, त्या बदल्यात नंतर तुम्ही जे मागाल ते आम्ही तुम्हास देऊ. त्याप्रमाणे देवांनी विष घेतल्याने नंतर त्यांना अमृत प्राप्त झाले.
प्रत्येकाने कर्म करत असताना कर्माबरोबरच परमेश्वराचे चिंतन सुरू ठेवावे. अशाने परमेश्वराजवळ आपण पोहोचून आपणाला ईश्वर प्राप्ती झाल्याशिवाय राहणार नाही. संत जनाबाई, संत सावंतामाई, संत तुकाराम महाराज, संत गोरा कुंभार, संत नरहरी सोनार, संत एकनाथ आदी संतांनी कर्म करीतच ईश्वराची प्राप्ती केली. यावेळी बालकीर्तनकार राजनंदिनी पवार हिने प्रत्येक मातेने राजमाता जिजाऊ मासाहेबांसारखे संस्कार व शिक्षण आपल्या मुलांना देऊन त्यांना शिवबांसारखे घडवले पाहिजे. ज्याप्रमाणे आपण कर्म करतो तसेच फळ ईश्वर आपणास देतो, त्यामुळे चांगले कर्म करत राहा. कोणाचीही निंदा नालस्ती न करता सर्वांना जवळ करून त्यांच्यात प्रेम निर्माण करण्यासाठी प्रयत्नपर राहा. दुपारी एक वाजता श्री स्वामी समर्थ महाराज व श्रींच्या आरतीनंतर श्री स्वामी समर्थ महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त श्री स्वामी समर्थांच्या चरणांवर पुष्प अर्पण करण्यात आले. त्यानंतर उपस्थित सर्व भाविक भक्तांना महाप्रसादाचा वाटप करण्यात आला. यावेळी माजी प्राचार्य Shri Vasantrao Borade sir, engineer Shri Vishwanath Shinde, Shri Shashikant Kalgi, Kiran repeat यावेळी माजी प्राचार्य श्री वसंतराव बोराडे सर, इंजिनियर विश्वनाथ शिंदे, श्री शशिकांत काळगी, किरण जाधव, सौ राजश्री पाटील, सौ रेखा काशीद, सौ राजश्री माने पाटील, दिनराज वाघमारे, रामभाऊ संकपाळ, सतीश चव्हाण, दिलीप पाटील, दत्ता पुरोहित, योगेश काळगी इत्यादी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. हा कार्यक्रम चांगल्या प्रकारे पार पाडण्यासाठी श्री स्वामी समर्थ चॅरिटेबल ट्रस्ट जतचे अध्यक्ष श्री बापूसाहेब पवार, उपाध्यक्ष श्री अशोक तेली, सचिव श्रीकृष्ण पाटील, शहाजी बापू भोसले, लक्ष्मण उर्फ पिंटू मोरे, गणेश सावंत, मोहन पवार, दीपक पाटणकर, सदाशिव जाधव, राघव जोशी, वसंत उगळे, डी बी जाधव, समर्थ पवार, भूषण साये, अनिल पवार इत्यादींनी सहकार्य केले.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.